आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरच्या गणेशाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे वर्षावर जाऊन राज ठाकरेंनी बाप्पाचं दर्शन घेतलं. देवेंद्र फडणवीस यांनी गणरायाच्या आगमनाच्या पहिल्याच दिवशी राज ठाकरेंच्या निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं होतं. त्यानंतर आता Raj Thackeray यांनीही देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानी जाऊन गणेशोत्सवामध्ये सहभाग नोंदवला. Raj Thackeray हे देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी गणरायाची पूजा करण्यासाठी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते Raj Thackeray यांचा एक छोटेखानी सत्कारही करण्यात आला. देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पत्नी या उपस्थित होत्या. Raj Thackeray सुद्धा सपत्नीक गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले होते. या अगोदर Raj Thackeray यांच्या घरच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस पोहोचले होते. Raj Thackeray यांच्या घरी 1.5 दिवसांचे बाप्पा विराजमान होते. त्यामुळे पहिल्याच दिवशी देवेंद्र फडणवीस हे Raj Thackeray यांच्या घरी गेले होते गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि त्यानंतर आता Raj Thackeray हे सपत्नीक गणरायाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजे वर्षावर. आणि याच भेटीदरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी Raj Thackeray यांचं स्वागत केलं. Raj Thackeray यांच्या राजकीय भूमिकेविषयी गेल्या काही दिवसांपासून अनेक चर्चा सुरू आहेत. विशेषतः दोनही ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आल्यानंतर आणि तेव्हापासून Raj Thackeray हे नेमकी काय राजकीय भूमिका घेणार याबद्दल चर्चा सुरू होत्या. देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेला त्यांचा स्नेह सुपरिचित आहे. या अगोदर सुद्धा देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्या अनेकदा भेटीगाठी झाल्या. Raj Thackeray यांच्या घरी झाल्या, मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या आणि गणेशोत्सवाच्या काळात दोनही नेत्यांचं एकमेकांच्या घरी जाणं येणं हे सुद्धा आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला परिचयाचं झालेलं आहे. मात्र या सगळ्यामधून काही राजकीय गणितं जोडली जात आहेत का याबद्दलच्या चर्चा ही दृश्य पाहिल्यानंतर सातत्यानं होतच राहतात.